नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथील आरक्षित जागेवर ४१ अनधिकृत इमारती बांधण्यात आल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाने या इमारतींवर कारवाईचे आदेश नोव्हेंबर महिन्यात कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. तेव्हा ७ अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर त्या इमारतींचा राडारोडा उचलण्याचे काम काही दिवस सुरू होते. तीच इमारतींमधील रहिवाशांनी घरे खाली न केल्याने कारवाई थंडावली होती. ही कारवाई ३१ डिसेंबरपर्यंत करणे अपेक्षित होते. मात्र रहिवाशांच्या विरोधामुळे विलंब झाला होता. परंतु आता पालिकेने पुन्हा कारवाईला सुरुवात केली आहे. ही कारवाई २३, २४ आणि २७, २८ जानेवारी असे ४ दिवस कारवाई होणार आहे. या ४ दिवसात कारवाईसाठी पोलिसांकडून पालिकेला ४०० पोलिसांचा बंदोबस्त मिळाला आहे. पालिकेने येथील २,०००हून अधिक कुटुंबियांना घरे खाली करण्यासाठी रहिवाशांना नोटिसा बजावल्या आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिमंडळ २च्या पोलीस उपायुक्तांनी परिसरात मनाई आदेश लागू केले आहेत. काल मध्यरात्री १२ वाजल्यापासून आज मध्यरात्री १२ वाजल्यापर्यंत हा मनाई आदेश लागू असणार आहे. कारवाई दरम्यान राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, नागरिक यांच्याकडून विरोध होऊन कायदा सुव्यवस्था अडथळा निर्माण होऊ नये यासाठी ही मनाई आदेश लागू केल्याचे परिमंडळ २च्या पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले यांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाने पुनर्वसन करण्याची मुभा दिल्याने रहिवाशांना आशा होती. मात्र आता कारवाई सुरू झाल्याने रहिवासी हवालदिल झाले आहेत. आपला संसार उघड्यावर आल्याने महिलांना अश्रू अनावर झाले होते. मनपा प्रशासनाने आम्हाला घराच्या बदली घर द्यावे या अधिक आम्हाला मनपाकडून कोणतीच अपेक्षा नाही. मनपाने केलेल्या कारवाईमुळे आम्ही बेघर झालो आहोत. रस्त्यावर राहण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे. दिवसरात्र काम करून या इमारतींच्या घरासाठी पैसे भरले होते. आता पैसेही गेले आणि घरही गेले. जीव देण्यापलीकडे आमच्याकडे काहीच उरलेले नाही, अशी प्रतिक्रिया तेथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
विरार महानगरपालिकेच्या हद्दीतील नालासोपारा पूर्वेमधील वसंत नगरीमध्ये ज्या ठिकाणी सर्वे नंबर २२ ते ३४ आणि सर्वे नंबर ८३ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. ४१ इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. हे पूर्वीचंच काळातलं काम आहे. माननीय न्यायालयानं या इमारती जमीनदोस्त करण्याबाबत किंवा निष्कासित करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाला अनुसरून या ठिकाणी आजपासून ही कारवाई या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.